राम राम मंडळी, भारतात खेळाची परंपरा खूप जुनी आहे. विशेषतः कुस्ती हा खेळ तर आपल्या संस्कृतीशी जोडलेला आहे. गावोगावी आखाडे, पैलवान आणि पारंपरिक मातीतील कुस्ती आजही आपल्या रक्तात मिसळलेली आहे. ह्याच कुस्तीच्या परंपरेतून उदयास आलेला एक आधुनिक प्रकार म्हणजे Grappling कुस्ती. तर मंडळी, या खेळात ताकद, तंत्र, वेग आणि संयम यांचा अनोखा मिलाप आहे. खेळाडू जमिनीवर टेक्निकने प्रतिस्पर्ध्याला रोखतात, पकडतात, त्याला नियंत्रणात ठेवत असतात. म्हणूनच ग्रॅपलिंगला आधुनिक कुस्तीचे परिपूर्ण रूप म्हणता येईल. महत्वाची बाब म्हणजे Grappling या खेळाला जगातील सर्वोच्च कुस्ती संघटना युनायटेड वर्ल्ड रेसलिंग UWW ची अधिकृत मान्यता आहे. म्हणजे हा खेळ फक्त भारतात नव्हे तर जगभर मान्यता प्राप्त आहे. युनायटेड वर्ल्ड रेसलिंगची मान्यता म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर हा खेळ अधिकृतपणे खेळला जातो आणि यात भारताला देखील प्रतिनिधित्वाची संधी मिळते. भारतामध्ये Grappling कुस्तीचा प्रवास आज तब्बल 18 ते 20 वर्षावरून अधिक आहे. मागील 18 ते 20 वर्षांपासून या खेळाच्या राष्ट्रीय स्पर्धा नियमितपणे भारतात होत आहेत. केवळ राष्ट्रीय स्तरावरच नाही तर शालेय आणि विद्यापीठ स्पर्धांमध्ये देखील ग्रॅपलिंगचा समावेश करण्यात आलेला आहे. याची राज्य अजिंक्यपद स्पर्धाही दरवर्षी होते. म्हणजेच लहान वयापासून शेकडो मुलं या खेळात प्रशिक्षण घेतात, अनुभव मिळवतात आणि पुढे जाऊन राष्ट्रीय पदक विजेते होतात. इतका दीर्घ इतिहास, शालेय विद्यापीठ स्तरावरील स्थान आणि आंतरराष्ट्रीय मान्यता असलेला खेळ असूनही या खेळाडूंचं वास्तव मात्र अत्यंत वेदनादायक असंच आहे असं म्हणावे लागेल. राष्ट्रीय स्तरावर सुवर्ण पदक, रौप्य पदक किंवा कांस्य पदक मिळवून देखील ग्रॅपलिंगचे पैलवान बेरोजगार आहेत. त्यांच्याकडे स्थिर नोकरी नाही, स्कॉलरशिप नाही, शासनाकडून कोणतीही योजना त्यांच्यासाठी नाही. त्यांचे जीवन फक्त संघर्षाने भरलेले आहे. एखाद्या पैलवानाचा दिवस आपण डोळ्यासमोर आणूया. तो पहाटे 4 वाजता उठून मैदानावर तासन तास सराव, वजन सांभाळण्यासाठी कठोर आहार नियंत्रण, सरावासाठी लागणारे साधन सामग्रीचे खर्च, प्रवासाचा त्रास आणि त्यासोबत घरातील जबाबदाऱ्या. एवढ्या कष्टानंतर जेव्हा तो राष्ट्रीय पदक जिंकतो तेव्हा अपेक्षा असते की त्याच्या जीवनात बदल होईल, पण दुसऱ्या दिवशी तो पुन्हा बेरोजगारीशी झगडत असतो.
आज क्रिकेट, कबड्डी, ऑलिम्पिक कुस्ती, बॉक्सिंग अशा खेळांना सरकारकडून नोकरीच्या संधी, स्कॉलरशिप, स्पॉन्सरशिप मिळत असतात. खेळाडूंना आर्थिक स्थैर्य मिळतं. पण Grappling कुस्तीसारख्या खेळाकडे मात्र 18 वर्षानंतरही अजूनही नौका खेळ म्हणून दुर्लक्षित केलं जातं. हा खेळाडूंवर अन्याय आहे, कारण त्यांचा खेळ जगात मान्य आहे. देशासाठी पदक जिंकत आहेत, पण देश त्यांच्या भविष्याबद्दल पांघरून घालतोय. परिणामी अनेक पैलवान Grappling खेळ अर्धवट सोडतात. काही जण कुटुंब चालवण्यासाठी छोटे मोठे कामधंदे करतात, काही जण जिममध्ये ट्रेनर होतात, तर काही आर्थिक संकटामुळे पूर्णपणे खेळापासून दुरावतात. खेळातला हा ओघ थांबला तर पुढील पिढीचं काय होणार? ज्यांना Grappling शिकायचंय ते मुले मुली जर पाहतील की पदक मिळवूनही भविष्य नाही, तर ते या खेळाकडे वळतील का? नक्कीच नाही. आणि मग देशाला जागतिक स्तरावर जिंकण्याच्या संधी गमावाव्या लागतील. खर तर शासनाने या खेळाची दखल घेणे ही काळाची गरज आहे. Grappling कुस्तीला अधिकृत मान्यता देऊन पदक विजेत्यांना नोकरी, शिष्यवृत्ती, विमा योजना आणि प्रशिक्षणासाठी मदत देणं अत्यंत आवश्यक आहे. शालेय, विद्यापीठ स्तरावरील विजेत्यांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी सरकारने प्रवास आणि प्रशिक्षणाचा संपूर्ण खर्च उचलला पाहिजे. खाजगी कंपन्यांनी स्पॉन्सरशिप दिली पाहिजे. हाच मार्ग या खेळाडूंचं भविष्य सुरक्षित करेल. Grappling हा फक्त कुस्तीचा एक प्रकार नाही, तर तो भारताला आंतरराष्ट्रीय पातळीवर गौरव मिळवून देऊ शकतो. पण त्यासाठी खेळाडूंच्या घामाला किंमत द्यावी लागेल. 18 वर्षांची राष्ट्रीय परंपरा, शालेय व विद्यापीठ स्तरावरील स्थान, UWW ची अधिकृत मान्यता, हे सगळं असूनही जर Grapplingचे पैलवान बेरोजगार असतील तर ती फक्त खेळाडूंचीच नव्हे, तर आपल्या क्रीडा व्यवस्थेचीही लाज आहे. आज जर शासनाने लक्ष नाही दिलं तर इतिहास लिहिल की भारताने Grapplingमध्ये पदके जिंकली, पण खेळाडूंचं भविष्य मात्र हरवलं. आणि जर आपण न्याय दिला तर पुढील पिढीला प्रेरणा मिळेल, देशाला नवीन पदके मिळतील आणि Grappling हा कुस्ती प्रकार भारतात खऱ्या अर्थाने फुलेल, फळेल. धन्यवाद.